शिना आ मी जर बसले, मी जर हात पाय नाही माझा हलवलं तर ही काय हाय जी करते ती होईल का? नाही होणार. आधीच ही करते, ही बंद पाडायला टपू नाही, ती कधी बंद पडतया, ही कधी बंद करते ती, ही याच्या प्लॅनिंग मध्ये आहे ती वय. काय का सांगायचं तुम्हाला, त्यांच्या पोटात लय दुखायला लागलं या, लय म्हणजे लय पोटात दुखायला, कावा बंद करते ती या, मॅसेज करते ती या.
किती बी टपू द्या आणि किती बी करा.
एक दिवसात त्यांचं चालूच आहे, धमक्या काय देते ती या, कुणापाशी काय बोलते ती या, चांगलं नाही घेऊच नका ना असलं बोलते ती या.
कारण मित्रांनो आज कुठं आलोय बघा, लय लांब आलो फिरत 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 जोडीदार बी आणलाय बरं का, पण जोडीदाराला असल्या उन्हात चालू वाटत नाही.
लय ऊन लागायला लागलं बघा.
बसला लगेच फटकाल घालून का नाही जोडीदार.
कोण बसला? आवा लय ऊन लागायला लागलं, चैती फिरायला लागली, असलं ऊन हाय. जित्राबा बांधाय आलतो व कालवाड आपली मस्त पाणी पाजली, धुतली खळा खळा तळ्यात, आणि तिथं जरा खायला लागली ती म्हणून म्हणलं ह्यांना तिथं उन्हात काय बसणं खरं नाही, चला म्हणलं जरा सावलीला. ह्यांनी जाय
सावली बी बघा हे बघा किती दाट आहे.
शिलारीच्या सावलीला बसलोय वा बहिणीनं, वड्या आपल्या तळ्यात हाय. ह्यांनी जायचं इथं बसा म्हणलं जरा घटीकभर, परत जावा म्हणलं. मग मी आता बघा एक दीड दोन तास बघा हे जित्राबा इथं हिंडवणार आहे. मोकळी सोडले ती तळ्यात, हराळी फुटली खाती ती या जित्राबाशींला काय नाही व. मग आता ते तोंडच वर करणं ते खायला लागले ते, मग आपण म्हणलं आणून नेण्यापेक्षा सावलीला बांधण्यापेक्षा खाऊ द्या म्हणलं, आपणच येऊन सावलीला बसाव.
गुरांना ऊन लागना हो, गुरांना ऊन लागना.
आ पण मला लय लागलं ऊन,
हा हिला लय ऊन लागलं बघा, त्यामुळे पळपळत आली सावलीला, आहे का ना.
तेवढं येतं रगील पैकी बोलायला. हम्म.
कसं व्हायचं बाय माझं कोणास ठाऊक.
काम केलेलं दिसत नाही कसं माझं नाही, माझं मत चांगलं होणार आहे, तुमचंच कसं व्हायचं आहे कोणांटव आयद जीवन जगणं.
अगं ऐकून घे, तू इथं गुरं तिथं सोडून इकडं माझ्यापाशी येऊन बसली. जर मस्त पाण्यातनं पलीकडे निघाली तर तिकडे केळीच्या बागा आहे, त्या घास आहे.
तिला मी दिसत तिला मी दिसत नाही, ती तिकडे जात नाही.
हं.
ती माझ्या आवाजावर मी जिथं आहे तिथं येते. चित्राबाला पण ज्ञान असतं व, तुमच्यासारखीच नसते ती सगळी, कळ हो म्हणलं तर जिथे तिथं उभा राहते ती या.
कळलं कळलं, पण जित्राबा ऐकत नाही ती, ती तुला काय करायचं मग?
काय नाही बा, काय करायचं नाही, इथं नव इथं बसायचं लय कसं खरंच लयच इथे फिरले झालं उन्हानं उन्हानं लयच व. सात आठ नऊ जित्राब सगळी पाणी पाजली, नेऊन घरी बांधली, काय निमी अर्धी निमी अर्धी काय तळ्याला आणली ती या. अव काम करायचं तर किती तीच काय कळणार, कुठलं करायचं आणि कुठलं ठेवायचं. साहेब बसूस तर चार गुरं बघा
साहेब डुलके काढस तर चार गुरं काय झाली
घरी नेली का नाही ती विचारा, ह्यांनाच विचारा घरी नेली का नाही ती.
मग? साहेब काय करत होतो? साहेब काय करत होतो?
साहेबाचं पण काम चालू होतं, बॉक्स पॅकिंग चालू होतं, बसलं नाही तर कामच चालू होतं.
हा हेला हेला वाटतंय साहेब कुठं तर आपलं निवांत बसलं आणि हेला इकलीला काम पडलं.
तसं काय नाही मित्रांनो, कोणी काय कोणी काय केलं तरच होत असतं, एकानं बसून होत नसतं काम. कसं झालं माहिती आहे का, ह्यांनी बॉक्स पॅकिंग करतो ऊन लय झालतं, म्हणून म्हणलं निमी अर्धी ह्यांचं होस तर निमी अर्धी चित्र पाणी पाजायची होती. मग चार घरी नेली.
अहो हिच्या बराबरीने काम करतोय तरी कळ नाही. रात्री मिरच्या नीट करू लागितले त्या सगळे. हो का हिथनं का नाही
मला उपकार केला काय मिरच्या नीट करू लागित त्या.
हाताची नुसती आग आग चालू आहे, नुसती अशी बडबड बडबड चालू आहे.
आणि मी ठीक ठीक बहिणीनं मी ठीक ठीक मिरच्या नीट करते तवा माझी
अहो ते बायांचं काम आहे, गाड्याचं काम आहे होय.
गड्याचं काय नसतं नव, गड्याचं काय कोपरापर्यंत वगाळे येस तर खायचं काम आहे काय?
मदत करू लागितली ते कळतं का काय? बरं तू आता अंडी मटणा दररोज रतीब लागलाय, कोपरापर्यंत वगाळ येते तर.
आणलं ह्यांना दुसरं काय सुचत नाही, तेवढंच येतं बघा, दुसरं काय पण येत नाही.
आ तेवढंच येतं बघा.
जाऊ द्या मित्रांनो, तुमचं कसं चालू आहे?
मदत केली त्याची जाण नाही.
ए गा बसा, ये असला तर बघा,
ई तुला इकलीलाच मिरच्या नीट इथनं पुढं का नाही इकलीलाच बसवणार आहे मिरच्या नीट कराय.
मी ढिली पडत नाही, कष्टाला ढिली पडत नाही, कामाला ढिली पडत नाही. मला किती पण त्रास होऊ द्या, दोन तास वय तीन तास लागतेल, चार तास लागतेल, होईलच ना. आ
रात्री एवढ्या दोघांनी मिरच्या नीट करून जेवलो रात्री साडे अकरा वाजता. आणि ही इकलीला जर नीट करायला लावली असत्या तर पहाटे तीन वाजता जेवण भेटलं असतं मग.
साडे अकरा भेटू द्या, करतोय दोघं दुईखंड भांडायचं काय आहे ह्यात, तू केलं आणि मी केलं म्हणून म्हणून प्रपंच होतो का? सांगा मित्रांनो, कुणी काय कुणी काय केलं तर आपला परपंचाचा गाडा वडलं जातं या. मोरचं चाक नाही पळल्यावर मागच्या चाकानं काय करायचं? मोरचं चाक पळतंय म्हणून मागलं चाक नव का या असं करतंय आ
रिगे डिगे उगच आपलं दुसऱ्या बोकांडी ते मोर्चे चाकाया बोकांडी वज टाकतंय आणि डुलत पळतंय, इकडे एकदा इकडे एकदा.
मोरच्या चाकानं. मित्रांनो खरं सांगा, मोरच्या चाकावर लय लोड असतो का मागच्या चाकावर लय लोड असतो? खरं सांगा कमेंट करून शिना. आ मी जर बसले, मी जर हात पाय नाही माझा हलवलं तर ही काय हाय जी करते ती होईल का? नाही होणार. आधीच ही करते ही बंद पाडायला टपून आहे ती, कधी बंद पडतया, ही कधी बंद करते ती, ह्याच्या प्लॅनिंग मध्ये आहे ती वय. काय का सांगायचं तुम्हाला, त्यांच्या पोटात लय दुखायला लागलं या, लय म्हणजे लय पोटात दुखायला, कावा बंद करते ती या, मॅसेज करते ती या.
किती बी टपू द्या आणि किती बी करा.
एक दिवसाड त्यांचं चालूच आहे, धमक्या काय देते ती या, कुणापाशी काय बोलते ती या, चांगलं नाही घेऊच नका ना असलं बोलते ती या. पण असं सांगण्यानं क्वालिटी बदलत नसती, चव बदलत नसती, जे आहे ते राहतच असतं. असं कुणाच्या जर सांगण्यानं कुणाचं जर घरातलं व्यवसाय असू द्या, घर असू द्या, जर बंद पडत असतं तर सगळ्यांनी मग तेच केलं असतं. काय मी हजार वेळा म्हणलंय, कोण पाठीशी नसलं तर भगवंत पाठीशी असतो या, आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे माझ्या पाठीशी. मग या असल्याला दाखवून द्यायचं आहे की स्वामीची शक्ती काय आहे आणि माझ्या युट्यूब फॅमिलीची शक्ती काय आहे, ही सगळ्याशींना दाखवायचं आहे. जे आपल्याला हाणून पाडते ती, जी महाग बोलते ती का नाही, त्यांना दाखवून द्यायचं आहे बहिणीनं. आवडलाय त्रास होतो या, एवढा आपण प्रामाणिकपणे राहून एवढं प्रामाणिकपणे वागून शिना आपल्या संग गद्दारी केली ती केली, पण मागं पुढे बोलायला पण भेना ती या. अहो ह्यांच्या आद्यात का मध्यात का ह्यांच्या रुपयाच्या मध्यात, मित्रांनो कुणाच्या रुपयाच्या मेंद्यात नाही आम्ही, तरी सुद्धा हे असं बोलते ती माग.
मोकळा मोकळ्यापणानं राहणं सुद्धा कुठं नडतं माणसाचं का नाही? खरंच नडतं या. भोळ्यापणाचा फायदा घेतला आमचा. औ काम काय म्हणते ते आता जाऊ द्या, लय जर काढायचं म्हणलं तर मला लय येतंय. आपण कसं असतंय माहिती आहे काय, झाकलेली झाकलेली लाखाची उघडलेली लोकाची असती ती मन आहे मित्रांनो.
कामा कामीच लोकांची
तसं काम झालंय माझं. लय भोळ्यापणाचा फायदा घेतला माझ्या. पण किती पण त्यांनी काय पण करू द्या, तुम्ही असं सांगितलं म्हणून माझा काय असं आहे ती बंद पडेल होई. आ तुम्ही म्हणताय घेऊ नका ती कविताचं तिखट चांगलं नाही, काय घेताय या बरोबर नाही, मसालाच असला आहे तसला आहे, सुधरा की होईस. कोणी नाही बघितलं तर देव बघतोया. मी लय वेळा म्हणलं या, कुणाला जर नाही कळलं तर देव बरोबर क बघतोया. कर्माचा हिशोब हिथंच द्यायचा आहे, दुसरीकडे नाही कुठं द्यायचा. काय काय सांगा न्यायचं नाही, इथंच राहणार आहे. फक्त काय कमवायचं आहे माहित आहे का?
गटुळ संघ जातय की
गटोळ संग जात नाही माणूस कमवा, माणूस की कमवा.
जातय.
तुम्ही जे दुसऱ्याला सांगताय का नाही ती सुद्धा ओळख देते की तुमची नीतिमत्ता आणि तुमची बुद्ध्या का आहे ती. माणूस काय एवढं येडं नाही. काय विचारताय, फोन करायला लावताय किती कसं किलो हाय कसं किलो नाही, कुठल्या थराला जाऊ शकताल तुम्ही सांगू शकत नाही. आ आम्ही आनंदानं हाय, घरात आमच्या शांतता हाय, आमच्या घरात सुख समाधान सगळं हाय. आम्ही जी करतोया ते आमच्या लेकरांकरता. दोन टायमाला लेकरांनी आमच्या सुखानं खावावं आणि त्यांचं शिक्षण जे आहे ते नीटनीटकन चांगलं व्हावं ह्या धोरणानं आम्ही करतोया. आम्ही तुमच्यासारखं नाही एक बोलायचं आणि एक करायचं. काय आता सावध व्हा बरं का, माझ्या नादी लागू नका. मी अडाणी हाय, येडी नाही मी लय येडा तुम्हाला म्हणलंय. मी अडाणी हाय, मला कळत नाही, येडी नाही. अडाणीपणाचा लय फायदा घेऊन ये माणसानं, जिथले तिथं शान व्हावं.
दे सोडून काय सारखं तीच घेऊन बसती ग डोक्यात तू.
आपण असं फोन करून सांगणं चुकीचं आहे व.
अगं असू दे की, कोणाला आपण भेटतोय का?
आ भेट नाही व.
ऐंशी वेळा शंभर माणसाला फोन करून विचारायला आपण हाय तीच किंमत सांगणार आहे.
माणसं प्रेमापोटी फोन करते ती, तर त्यांना म्हणते ती घेऊ नका चांगलं नाही. अरे <laughs> माणसानं वाटोळ करून होत नसतं, देवानं करावं लागतं. आणि तो माझं वाटोळ केलं म्हणून होणार नाही, त्यातनं मार्ग काढणार देव आहे. म्हणून शिना सांगते अजून पण कुणाचं वाईट करायचं नाही बहिणीनं आपल्याला, आणि कुणाला वाईट पण बोलायचं नाही. पण जी काय आपल्याला बोलते ती त्यांना उत्तर तर द्यावं लागेल का नाही? असं जर आपण शांत बसलं तर ते आपल्याला आधीच म्हणते ती भिकारी आहे ती, ही परत म्हणणार आहे ती, ही आम्हाला भेटते ती. पण कष्टाचं बळ आहे माझ्या संग, स्वामीचा आशीर्वाद आहे माझ्या संग, नवरा माझ्या संग आहे, मग मला कुणाचं पण भ्या नाही. फक्त मला बघा कष्टासंग लढायचं आहे का नाही व?
जिद्द एकच.